धरण परिसरात पावसाचा जोर वाढल्याने काळम्मावाडी धरणातून नऊ हजार शंभर क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू. दूधगंगा नगर तालुका राधानगरी येथील राजर्षी शाहू सागर धरण परिसरात पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे.
धरणाच्या परिचलन सूचनेनुसार पाणीसाठा नियंत्रित ठेवण्यासाठी बुधवारी सकाळी सात वाजता धरणाच्या वक्रद्वार सांडव्यावरून सात हजार सहाशे क्युसेस तर जलविद्युत केंद्रातून पंधराशे क्युसेस असे एकूण दूधगंगा नदीपात्रात नऊ हजार शंभर क्युसेस पाण्याचा विसर्ग धरणाच्या वक्राद्वारे सुरू करण्यात आला होता. परंतु पावसाचा जोर वाढत असल्याने धरणातून जादा पाचशे क्युसेस पाणी वाढवण्यात आलं आहे. असे एकूण नऊ हजार शंभर तर विद्युत गृहातून पंधराशे असे नऊ हजार शंभर पाण्याचा विसर्ग सोडण्यात येत असून दूधगंगा नदीपात्रात वाढ होत आहे. आज धरण परिसरात नव्वद मिलीमीटर इतका पाऊस झाला असून आज अखेर दोन हजार सातशे एकाहत्तर मिलीमीटर इतका पाऊस झालाय. परिणामतः धरणाच्या जलाशयाची पातळी सहाशे त्रेचाळीस पूर्णांक पाच फूट असून धरणाचा पाणीसाठा सहाशे एकवीस पूर्णांक चारशे पंच्याऐंशी दलघमी इतका आहे. आज स्थितीला धरणात एकवीस पूर्णांक चौऱ्याण्णव टी एम सी म्हणजेच शहाऐंशी पूर्णांक बेचाळीस टक्के धरण भरलं आहे. पावसाळा पावसाचा जोर जसजसा वाढेल तसा विसर्ग वाढवण्यात येणार असल्याचा इशारा दूधगंगा पाटबंधारे खात्याकडून देण्यात आलाय. तरी दूधगंगा नदीकाठच्या लोकांनी सावधगिरी बाळगावी असं आवाहन दूधगंगा काळम्मावाडी धरणाच्या अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, काळम्मावाडी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.